पाचशे शेतकऱ्यांच्या प्रोत्साहनपर राशीची रक्कम मंजूर, नवीन Gr आला, पहा किती रक्कम. पणन हंगाम सन दोन हजार वीस एकवीसमध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत ठाणे जिल्ह्यातील मुरबाड धान खरेदी केंद्रावर धान खरेदी केलेल्या पाचशे शेतकऱ्यांच्या प्रोत्साहनपर राशीची रक्कम मंजूर करण्याबाबतचा चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. ही रक्कम शेतकऱ्यांना प्रति क्विंटल किती रुपये मिळणार आहे ते पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, किमान आधारभूत किंमत खरेदी योजना ही शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत केंद्र शासन निरनिराळ्या पिकांच्या किमान आधारभूत किमती जाहीर करते. आधारभूत किमतीचा लाभ शेतकऱ्यांना होण्याच्या दृष्टीने व त्यांना हमी भावापेक्षा कमी किमतीने डिस्ट्रेस सेल धान्य विकावे लागू नये म्हणून राज्य शासनातर्फे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून केंद्र शासनाने विहित केलेल्या दर्जाच्या धानाची व भरड धान्याची ज्वारी, बाजरी, मका व रागी खरेदी करण्यात येते. महाराष्ट्र राज्यात केंद्र शासनाची नोडल एजन्सी म्हणून भारतीय अन्न महामंडळ काम पाहते, तर भारतीय अन्न महामंडळाच्या वतीने राज्य शासनामार्फत महाराष्ट्र राज्यात सदर योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई बिगर आदिवासी क्षेत्रात व महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ नाशिक आदिवासी क्षेत्रात या दोन अभिकर्ता संस्थांमार्फत करण्यात येते. खरीप पणन हंगाम सन दोन हजार वीस एकवीससाठी राज्य शासनाने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये सातशे रुपये प्रोत्साहनपर राशी घोषित करून धान उत्पादक शेतकऱ्यांना वितरित केली आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत हंगाम सन दोन हजार वीस एकवीसमध्ये ठाणे जिल्ह्यातील मुरबाड खरेदी केंद्रावर पाचशे शेतकऱ्यांच्या अकरा अडोतीस सात पॉईंट छप्पन क्विंटल धानाची प्लाट एंट्री रब्बी हंगामात झाली, परंतु सदर धानसाठी हा प्रत्यक्ष खरीप हंगामातील असल्याने त्यांना देखील प्रोत्साहनपर राशीची रक्कम मंजूर करण्याची विनंती करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने पणन हंगाम सन दोन हजार वीस एकवीसमध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये घोषित करण्यात आलेली प्रोत्साहनपर राशी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड खरेदी केंद्रावरील पाचशे शेतकऱ्यांच्या अकरा अडोतीस सात पॉईंट छप्पन क्विंटल धानाकरता प्रति क्विंटल सातशे रुपयेप्रमाणे एकूण रक्कम या ठिकाणी एकोणऐंशी लाख एकाहत्तर हजार दोनशे ब्याण्णव इतकी प्रोत्साहनपर राशी मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय पणन हंगाम सन दोन हजार वीस एकवीसमध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत या ठिकाणी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये घोषित करण्यात आलेली प्रोत्साहनपर राशी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड खरेदी केंद्रावर पाचशे शेतकऱ्यांच्या अकरा अडोतीस सात पॉईंट छप्पन क्विंटल धानाकरता प्रति क्विंटल रुपये सातशे प्रमाणे एकूण रुपये एकोणऐंशी लाख एकाहत्तर हजार दोनशे ब्याण्णव इतकी प्रोत्साहनपर राशी अदा करण्यास शासनानं मान्यता देण्यात येत आहे. सदर रक्कम धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावी. खरीप पणन हंगाम सन दोन हजार वीस एकवीसमधील किमान आधारभूत किमतीवर प्रोत्साहनपर राशी द्यावयाची असल्याने पणन हंगाम सन दोन हजार वीस एकवीससाठी धान भरडधान्य खरेदीबाबतच्या संदर्भाहीन शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तीनुसार शेतकरी नोंदणी झाली असल्याची दक्षता घेऊन त्यांना प्रोत्साहनपर राशी वितरित करण्यात यावी, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.